सांगलीत अखिल भारतीय marathi नाट्य परिषदेच्या वतीने रंगभूमीवरील उल्लेखनीय कार्याबद्दल सांगलीतील बालरंगभूमीच्या योगदानाबद्दल गोविंद गोडबोले यांना तर सर्वोत्कृष्ट निवेदक म्हणून शशांक लिमये यांना पुरस्कार जाहीर झाला. या पुरस्कार सोहळ्यात ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, रोहिणी हट्टंगडी यांच्यासह विविध मान्यवरांनाही सन्मानित करण्यात येणार आहे. अखिल भारतीय marathi नाट्य परिषदेच्या वतीने नाट्यक्षेत्रातील विविध मान्यवरांना रंगभूमीवरील योगदानाबद्दल पुरस्कार जाहीर केले. या पुरस्काराचे वितरण 14 जून रोजी सायंकाळी 4 वाजता मुंबईतील यशवंत नाट्य मंदिरात होणार आहे, अशी माहिती नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी दिली आहे. नाटककार गोविंद बल्लाळ देवल यांच्या स्मृतिदिनाप्रित्यर्थ नाट्य परिषदेने हा सोहळा आयोजित केला आहे. यात सर्वोत्कृष्ट निवेदकास श्रीमती शिवानी जोशी पुरस्कृत स्वर्गीय भालचंद्र त्र्यंबक जोशी स्मृती पुरस्कार सांगलीतील नाट्यकलाकार व निवेदक शशांक लिमये यांना जाहीर झाला. लिमये यांनी आतापर्यंत 150हून अधिक गाण्यांचे उद्घाटन समारंभ, वर्धापन दिन तसेच शताब्दी नाट्यसंमेलनाची मुहूर्तमेढ यासह अनेक कार्यक्रमाचे निवेदन केले आहे. रंगभूमीवर गेली 25 वर्ष लिमये कार्यरत आहेत. तसेच सांगली आकाशवाणीत 12 वर्ष विविध कार्यक्रमांचे निवेदन केले होते. तर कोरोना काळात समाजातील विविध घटकातील 110 व्यक्तींच्या मुलाखती फोनवरून घेतल्या होत्या. तर बालरंगभूमीवरील योगदानाबद्दल कालिंदी केळुसकर पुरस्कृत अ. सी. केळुसकर स्मृती पुरस्कार आकाशवाणीचे सेवानिवृत्त अधिकारी गोविंद गोडबोले यांना जाहीर झाला आहे. गोडबोले यांनी लहान मुलांसाठी अनेक बालनाट्य लिहिली आहेत. 1969 पासून बालरंगभूमीवर ते कार्यरत आहेत. 100हून अधिक बालनाट्य लिहिली आहेत. 7 पुस्तके त्यांची प्रकाशित झाली आहेत.